हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला आता मी आज इथं काय करत आहे, तर आज मी इथे माळा बनवत आहे. तर या माळा मी कुठून आणलेल्या आहे, तर मी ह्या माळांचं काम खूप दिवस झाले बघत होते. ह्या माळांच्या कामासाठी खूप दूरपर्यंत गेलेली आहे मी, पण जेवढं पण दिवस फिरत होते तेवढं पण दिवस काही भेटत नव्हतं. पण आता परवा ना अचानकच मला हे काम भेटलेलं आहे आणि एकदम कसं काय भेटलं काय म्हणजे ही सगळी स्वामींचीच कृपा आहे असेच म्हणेल मी. आणि ज्या काही गोष्टी आहे ना ज्यावेळेस आपल्याला भेटायच्या असत्या त्या गोष्टी आपल्याला त्यावेळेसही भेटत असतात. इतर वेळी आपण किती प्रयत्न करा, काही करा, तर त्या भेटत नसतात. पण आता फायनली मलाही भेटलेलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करू. तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर तुम्हाला काय वाटतं की हे काम परवडतं का? पण मग बरं आहे, परवडतं, कारण की घरी आपल्याला मुलं बघून, घरचं काम बघून किंवा असं आपल्या वेळेनुसार करता येतं. सर्व कामं हँडल होतात, घरचं दारचं, मुलांना पण बघणं होतं, बरोबर आहे. आणि नंतर मग आपण आपल्या आपल्या ह्या जे काही उरलेला वेळ आहे त्या वेळेमधून हे काम करू शकतो. तर चला मग म्हणून आता व्हिडिओला सुरुवात करू, जास्त वेळ न घेता. तर मी म्हणजे काम बघायला म्हणजे खूप ठिकाणी एवढी फिरले, जवळजवळ मला ते एक वर्ष होत आलेलं आहे की जोपर्यंत मी काम शोधत होते. एक दोन वेळेस मला मॉलचं माहिती पडलं, दोन वेळेस मी मॉलमध्ये गेले, मॉलचं काही झालंच नाही. 2 ते 3 टाईम मी फुलांकडे गेली होती, त्यावेळेस पण काही झालं नव्हतं. एका ठिकाणी. हॅलो, हाय, नमस्कार एव्हरीवन. आता वाजत आहे 3:15, 3:30 वाजत आहे. तर आता मी इथं बनवलेले हार. इकडे झोपलेले मिस्टर, तिकडे झोपलाय पिल्लू. माझे काय अजून झोप नाही आहे. मी जे कालचं मटेरियल आणलं होतं तर ते काम पूर्ण करत होते. तर दाखवते मी तुम्हाला किती किती बनवलं आहे मी. असं असतं बघा. चला दाखवते तुम्हाला, बाकीचं जाऊ दे. हे हार बनवले मी 10, हे 10, हे 10.
आणि हे 2 22. तर आता मी इथे ह्या ज्या काही बनवलेल्या माळा आहे तुम्हाला दाखवलेला आहे. आणि इथे आता मी कॉटनचा कपडा घेत आहे आणि त्याला मस्त ओलं करून त्या टोपल्यामध्ये ठेवते आणि ज्या काही बनवलेल्या माळा आहे त्या कॉटनच्या कपड्यामध्ये मस्त ठेवते झाकून हलक्या, म्हणजे त्या अशा सुकणार नाही किंवा त्यांना हवा लागणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता एक एक हे फुलाच्या माळा बनवायच्या आणि त्याचा 10चा हे बनवायचा गठ्ठा बनवायचा एक आणि सर्व 10-10च्या माळी बनवायच्या. तर इथे बघू शकता हे खाली ठेवले त्या 10 आणि ह्या परत वरून ठेवते त्या 10 आणि इथे उरलेल्या या 2 माळी, म्हणजे असे मी आता बनवलेले आहे 22 आणि आता वाजत आहे 3 वाजत आहे जवळजवळ. कारण की रात्री ना भरपूर असं काम म्हणजे स्वयंपाक होता ना आणि त्याच्यामध्ये डबल डबल भाजी असल्यामुळे मला भरपूर टाईम झाला होता जेवण बनवायला. आणि थोडं मी आरामाने जेवण बनवलं म्हटलं, नंतर परत काम पण असतं म्हटलं, तर मग सकाळी पण दिवसभर बसलेली असते आणि संध्याकाळी पण परत जास्त म्हणून म्हटलं मग आता थोडं, आणि स्वयंपाक जास्त असल्यामुळे थोडं हे कामाला उशीरच झाला. पण म्हटलं थोडंफार तरी काहीतरी टार्गेट झालं पाहिजे म्हटलं आपलं, नाही तर काही उपयोग नाही. कारण की आता जर लेट केलं तर नंतर पण जास्त लेट होतं. तर इथे मी अशा प्रकारे झाकून ठेवलेलं आहे. आणि मग आता जो काही हा पसारा पडलेला आहे तो सर्व मी आता आवरून घेते आणि जे काही बाकीचे फुलं उरलेले ते आपण याच्यामध्ये चांगले चांगले टाकून घेते आणि आवरून घेते. आणि मी आता थोडंसं आराम करते, कारण की आता वाजलेले 3. आता सकाळी किती 6 वाजता उठायचं आहे परत मला टिफिन वगैरे बनवायला मिस्टरांचा, परत त्यांना सकाळी कामावरती पण जायचं आहे. हे माझं फुलाचं. तर अजून मला माझं व्यवस्थित हे बसेपर्यंत थोडा जास्त त्रासच होणार आहे. काय करणार, पण आता काही जर करायचं म्हटलं तर थोडं कष्ट घ्यावेच लागतात ना, बरोबर आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि संपूर्ण व्हिडिओ मी माझा कामाचा पूर्ण अनुभव तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्ही बघू शकता मी असं घरी बसून वर्क फ्रॉम होम करत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे काम नक्की मला सांगा. आणि मी काय करते, 2 टप्प्यामध्ये नेऊन देते. ज्यावेळेस मी मुलाला स्कूलमध्ये सोडायला जाते त्यावेळेस एकदा 20-25 माळा नेऊन देते आणि एकदा मुलाला घरी आणायला स्कूलमधून घरी आणते त्यावेळेस 20-25 माळा घेऊन जाते. तर मी दिवसातून असं थोडंफार काम करत असते.
तर मग मी असं म्हणजे 20-25 माळा असं सकाळी, 20-25 माळा संध्याकाळी. पण आता माझ्याकडून जवळजवळ 100 100 120 रुपयाचं काम झालेलं आहे 3 दिवसामध्ये. अजून मी नवीन नवीन आहे, त्याच्यामुळे नंतर माझा हात बसल्यावरती सर्व व्यवस्थित होईल. आणि मी तुमच्यासोबत रोज प्रत्येक एक व्हिडिओ शेअर करत जाईल की माझा हारामध्ये किती अनुभव होत आहे किंवा मला किती हे होत आहे, तर नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्ही पण सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण न स्किप करता बघत जा आणि सपोर्ट करत जा आणि पूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगत जा. तर हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर आता इथं वाजत होते 3. म्हटलं चला थोडंसं आपलं कामापुरतं झालं आहे. 22 एक माळा असतील, तर मी त्या 22 माळा बनवलेल्या आहे. आणि म्हटलं चला आता हे एकदा आवरून घेते, परत मग उद्या सकाळी उठायचे. आता जर झोपले नाही तर उद्या सकाळी कामच नाही होणार. तर मग आता इथे मी थोडंसं व्हिडिओ बनवण्यासाठी लावून दिला. म्हटलं आता पटपट एकदा झाडू वगैरे मारते आणि आवरून घेते. इथं फुलांना कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेलं आहे, जेणेकरून सकाळी ते टवटवीत राहतील. आणि तुम्ही बघू शकता तिथे मी झाडू वगैरे मारते, साफसफाई करते. नंतर मग उद्या सकाळी उठल्या उठल्या त्रास नाही होणार जास्त. आणि आताच राहा पडू दिला ना पसारा, आणि मग उद्या सकाळी खूप असं हे होऊन जाईल. याच्यापेक्षा जे काही काम असलं ना ते आत्ताच नुसतं आवरून ठेवायचं, जेणेकरून म्हणजे उद्या सकाळी थोडं लेट जरी झालं तर ते एक काम निवारलेलं असतं. तर आजच्या मी रोज मी 20पर्यंतच्या माळा बनवून ठेवते. अजून म्हणजे नवीन नाही तोपर्यंत 20च्या, याच्यापेक्षा जास्त पण व्हायला पाहिजे. पण काय आता सर्व नवीन नवीन असल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे पण करावं लागतात ना, त्याच्यामुळे. तर चला हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला. तर असंच छोट्या छोट्या व्हिडिओ येत जाणार आहे, तर नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा. तर चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तर चला भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सपोर्ट करा. जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला आता इथं झालेली साफसफाई, आता मी थोडंसं आराम करते, परत उद्या सकाळी उठावं लागेल, बाकीचं स्वयंपाक डब्बा टिफिन. तर चला भेटू उद्या सकाळी. आणि अशा प्रकारे मी हार बनवत असते. पूर्ण हारचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, शुभ शुभ संध्या सर्वांना. आता मी झोपते थोडंसं. बाय.